शिवाय कळत नाही, राजमहालामधून भुकेचा आवाज कळत नाही. त्याच्यासाठी रंजल्या गांजल्या उपेक्षित वंचितांच्या सानिध्यात जाऊन त्यांचा आवाज ओळखून घ्यावा लागतो, तेव्हा कळतं दारिद्र्य काय असतं. नाहीत रे बाळा, पैसे नाहीत रे, नाही आई काहीच नाही, दोन रुपयाचे टिपरे बतासे तरी दे ग. एवढ्यामध्ये राष्ट्रसंत माऊलीची पदयात्रा आलेली. हजारो शिवभक्त माऊली तिथून जात असताना आईचा लेकराचा हात सुटून जातो, आई एकीकडे निघून जाते, लेकरू एकीकडे निघून जातं, एक दुसरे एक दुसऱ्यापासून दूर निघून जातात. जाणे आहे हो सर्वास, करा विचार.
मनासी.
हात इथून बाजारातला सुटतो, जीवनामधला कायमचा हात सुटू नये एवढी अपेक्षा आहे. शिवा आई समोर गेलेले आहे, लेकरू तिथंच थांबलेलं आहे. आमचे बसवेश्वर आप्पा आले, रडणाऱ्या लेकराला उचलले आणि जवळ घेतले. काय पाहिजे बेटा तुला? काहीच नको मला. काय टिपरे घेऊन देऊ, बतासे घेऊन देऊ, खायला घेऊन देऊ, काहीच नको मला. माझी मम्मी द्या हो, माझी मम्मी द्या, मला काहीच नको. जेव्हा मम्मी जवळ होती तेव्हा मम्मीकडे मागणं चालू होतं, मम्मी दे ना, मम्मी दे ना, आशेनं मायेनं मागणं चालू होतं. आणि जेव्हा मम्मी दूर गेली तेव्हा मला काहीच नको, मला फक्त मम्मी हवी आहे, मम्मी पाहिजे. जोपर्यंत राष्ट्रसंत माऊली होते तोपर्यंत आम्ही म्हणलं, आप्पा माझा हात बघा, माझ्या पोराचा हात बघा, माझ्या पोरीचा हात बघा. जोपर्यंत माऊली होती तेव्हा काय बघावं.
सोडून गेली माऊली आम्हाला लेकरांना, सोडून गेली माऊली आम्हाला लेकरांना, राष्ट्रसंत गुरु माऊली म्हणावे कुणाला, शिवलिंग शिवाचार्य म्हणावे कुणाला, माऊली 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 म्हणावे कुणाला. सोडून गेली माऊली आम्हाला लेकरांना, सोडून गेली माऊली आम्हाला लेकरांना, राष्ट्रसंत गुरु माऊली म्हणावे कुणाला, शिवलिंग शिवाचार्य म्हणावे कुणाला. माऊली तुम्ही आमच्यासाठी कष्ट केले फार, माऊली तुम्ही आमच्यासाठी कष्ट केले फार, माऊली तुम्ही आमच्यासाठी कष्ट केले फार, माऊली तुम्ही आमच्यासाठी कष्ट केले फार. सोडून गेली माऊली सारा परिवार. सोडून गेली माऊली आम्हा लेकराला, सोडून गेली माऊली आम्हा लेकराला. राष्ट्रसंत गुरु माऊली शिवरूप शिवाचार्य शिवरूप शिवाचार्य.